धन्यवाद सर. यानंतर मी माननीय प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या या बक्षीस वितरण समारंभाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांचे सुद्धा महाविद्यालयाच्या वतीनं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
उदान घेऊन नवनाट्याचे नवरस नेऊन कलागुणांचे रंग लुटाया, रंगभूमीशी बंध जोडण्या युवा सज्ज हा झाला.
मी माननीय प्राचार्यांना पुनश्च एकदा विनंती करते की त्यांनी महाविद्यालयाच्या वतीनं माननीय डॉक्टर RD Damkale sir, व्यवस्थापन परिषद सदस्य, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. यानंतर ॲडव्होकेट SG Parulekar sir, व्यवस्थापन परिषद सदस्य, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, माननीय डॉक्टर TN Chougale sir, प्रभारी संचालक, विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, सांगली जिल्हा समन्वयक माननीय डॉक्टर SG Jadhav sir, Lingadon college Sangli, Satara जिल्हा समन्वयक माननीय doctor Devanand Sontakke sir, DP Bhosale college Koregaon, Kolhapur जिल्हा समन्वयक माननीय doctor RS Atigre sir, Shri Vijaysinh Yadav college Petwadgaon, व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय डॉक्टर आनंद सत्ते सर, सदस्य, महाविद्यालय विकास समिती, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय मिरज. इथं उपस्थित असणारे आमचे हितचिंतक आणि युवा सामाजिक कार्यकर्ते माननीय निरंजन आवटी सर यांचंही स्वागत माननीय प्राचार्यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी प्राचार्यांना विनंती करते. तसेच व्यासपीठावरती उपस्थित असणारे माननीय प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे सर, सहसचिव, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांचंही स्वागत व्यासपीठावरती संपन्न होत आहे.
व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, व्यासपीठावर उपस्थित असणारे मिरज महाविद्यालय मिरज येथून उपस्थित असणारे कदम सर यांचंही महाविद्यालयाच्या वतीने व्यासपीठावरती स्वागत. शिवराज कॉलेजचे प्राचार्य माननीय डॉक्टर कदम सर यांचंही स्वागत करावं अशी विनंती मी माननीय प्राचार्यांना करते. रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव मेनकुदळे सर हे या युवा महोत्सव समारंभाच्या बक्षीस वितरण समारंभासाठी उपलब्ध आहेत. त्यांचंही शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप स्वागत. धन्यवाद सर. पुनश्च एकदा व्यासपीठावर व व्यासपीठासमोर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं महाविद्यालय आणि विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी.